नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता वावरामध्ये आलो आहो. तर या क्षेत्रात, या प्लॉटमध्ये आम्ही फक्त एकाच खताचं नियोजन केलं आहे, तरी हा हा प्लॉट असा उठलेला आहे. कारण इथे आम्ही हरभरा, मागच्या वर्षी हरभरा इथे होता, तर त्याचीच जो कुटी राहते, कुटार, तोच आम्ही इथे टाकला होता. त्याचंच खत झालं, ते मुरलं छान. त्यामुळे या क्षेत्रात तुम्ही पराठी बघू शकता. बघा, छान असे फळफांदे निघले आहे आणि हा क्षेत्र चांगला सेट झालेला आहे. हरभरा निघाल्यावर जे कुटार राहते ते आम्ही या प्लॉटमध्ये टाकून दिले होते. त्याच्यामुळे याच्यात त्याचं ते छान मुरले. मुरल्यानंतर त्याचं खतात रूपांतर झालं आणि ते खत पराठीला आता लागलेलं आहे. छान सेट झाली आहे, बघा तुम्ही.